नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, जे जे राशी ब्रेसलेटचे अजून पैसे भरलेत पण माझ्यापर्यंत पोहोचले नाहीत, रेकीचा मेसेज ज्यांना केलाय त्यांनी अजिबात हाय करून नंबरवरती घेऊ नका. ज्यांना रेकीचे मेसेज नाही माझ्याकडनं गेलेले नाही आहेत असं कुणी असेल तर नंबरवरती घ्या. नंबरवरती घेताना आपण पत्ता दिलाय का, रास दिली आहे का, या सगळ्या गोष्टीची माहिती व्यवस्थित हे करा आणि मगच नंबर हाय करून वरती घ्या. त्याचबरोबर आपलं कुंचम वान हे चालू आहे, साडीवर कुंचम वान हे चालू आहे, बावीसशे पन्नास रुपये आणि शंभर रुपये कुरिअर चार्ज यामध्ये हळदी कुंकू चालू आहे. त्यात कोणाला भाग घ्यायचा असेल तर फटाफट बुकिंग करू शकता. त्याचप्रमाणे आज सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे की आजपासून रेकी चालू झाली आहे दहावीच्या मुलांना. आणखीन कोणी राहिलं असेल तर फटाफट पैसे पे करा आणि आपला नंबरवरती घ्या आणि सांगा तिथं शेवटचा मेसेज हा करा की ताई रेकी दहावी बारावी किंवा कुठल्याही ह्याच्यासाठी रेकीसाठी पैसे पे केलेत म्हणून, म्हणजे तुम्हाला ग्रुपमध्ये घेता येईल. आता रेकीविषयी थोडासा समजावून सांगते की मी सात दिवस मुलांना माझ्याकडनं रेकी देणार आहे, त्यांनी फक्त आपले नेहमीचे नियम असतात ते पाळायचे. सात दिवस त्यांच्यासाठी वेगळं आहे काउन्सिलिंग आणि सात दिवस असेल त्यांच्यासाठी मेडिटेशन. यात सगळ्या एकवीस दिवसामध्ये रेकी पॉवरमध्ये मुलांचं आयुष्य बदलून जाईल, मुलं अभ्यास करायला लागतील, लक्षात राहायला लागेल, सगळं काही त्यांचं होणार आहे, त्याची काळजी करू नका. आता या गोष्टीसाठी त्यांच्याजवळ माझ्याकडचं Saraswati crystal, green jade bracelet, education bracelet यापैकी काही ना काही असणं हे गरजेचं आहे. त्याचवेळी माझ्या ऊर्जा त्यांच्यापर्यंत बरोबर पोहोचतील. तर हे झालं आपलं सगळं. त्या त्याच्याचप्रमाणे आपण पाच तारखेच्या सोमवारी हळदी कुंकू साडी वाण हे घेणार आहोत दोन ते चार सारिका लाईफस्टाईलला, तर सगळ्यांनी हजर राहायचं आहे. आणि त्यानंतर सात तारखेला होणारे राशी ब्रेसलेटचा परत एकदा लाईव्ह, जे घ्यायचे राहिले आहेत त्यांचे पगारासाठी थांबलेत त्यांनी पैसे बाजूला ठेवा आणि त्या दिवशीच्या ऑफरमध्ये सगळ्यांनी लाभ घ्या. तर चला, आजची रेमेडी सत्तावीस सेकंदाचे लाईव्ह रेमेडी तुम्हा सत्तावीस सेकंदाचे शॉर्ट रेमेडीज तुम्हाला खूप आवडल्या, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर जे काही आपले आयटम आहेत, पायराईट क्रिस्टल असेल, लक्ष्मी टॉवर असेल, तुम्हाला माहिती आहेत सर्व आहे, ते स्टेटसला टाकलेले असतात, ते बघा आणि जे जे हवं आहे ते तुम्ही माझ्याशी खरेदी करू शकता. आता आपण आज काय रेमेडी, आज आहे शुक्रवार आणि काय रेमेडी करायची आहे संध्याकाळी सात वाजता, ते सात आठ नऊ वाजेपर्यंत केली तरी चालेल. तर या रेमेडीमुळे, ही रेमेडी कुणी करायची आहे, व्यापारी लोकांनी ज्यांचे सेल वाढत नाही आहेत किंवा ऑनलाईन लोक असतील, काही असतील, जिथं सेल वाढत नाही आहे तिथंही करायची आहे की ही रेमेडी कोणत्याही शुक्रवारी केली तर सेल आपला वाढतो, क्लायंट वाढतात. त्यामुळं एक शुक्रवारी ही रेमेडी केल्यामुळं आपल्यामध्ये आकर्षण निर्माण होतं आणि आपल्या बिझनेसला संधी मिळते किंवा तीव्र गतीही प्राप्त होते. जर तुम्हाला हे सक्सेस करायचं असेल तर त्यांच्याशी बोलताना म्हणजे जेव्हा आपल्यासमोर गिराईक येईल किंवा काय, तर त्यांच्याशी बोलताना शक्यतो पांढरे कपडे, गुलाबी कपडे किंवा पांढरा रुमाल, गुरा गुलाबी रुमाल हा आपल्यापाशी ठेवावा. तर चला बघूया आपण सत्तावीस सेकंदाची पॉवरफुल अफर्मेशन रेमेडी. काय करायचं आहे, आपण उजवा तळहात हृदयाजवळ ठेवायचा आहे आणि डोळे बंद करून स्वतःकडे हा स्वतःचं स्वतः हलकं स्माईल द्यायचं आहे. ते सहा सेकंद राहिलं पाहिजे हे लक्षात ठेवा. त्यावेळी मनात तुम्हाला तीन वेळा म्हणायचं आहे, माझ्या बोलण्यात, वागण्यात, निर्णयात शुक्राची ऊर्जा जागृत होत आहे, त्यासाठी thank you universe. माझ्या बोलण्यात, वागण्यात, निर्णयात शुक्राची भू शुक्राची ऊर्जा जागृत होत आहे, त्यासाठी धन्यवाद. यामध्ये जातील नऊ सेकंद. हात उघडा करा, ह्याच्यावरनं हृदयावरनं हात काढा, हात उघडा करा, तुमच्या भोवती एक दोन मिनिटं हात असा करा आणि डोळे मिटा आणि तुमच्या भोवती चमकणारा रोषणाईचा एक वलय तो तुम्ही फील करा की आपण हात जोडले आहेत आणि आपल्या भोवती एक रोषणाईचा हे फिरत आहे. हे सात सेकंद तुम्ही करा आणि शेवटी पाच वेळा हे सा तुम्ही तुमचं इमॅजिन करून झालं की एका पांढऱ्या शुभ्र प्रकाशानं आपल्याला वेढलेलं आहे, हे तुमचं करून झालं की शेवट सात सेकंद तुम्ही पाच वेळा द्रुत मंत्र म्हणा, म्हणजे तो म्हणजे ओम शुम शुक्राय नमः, ओम शु शुक्राय नमः, हा पाच पाच सेकंद हा मंत्र म्हणा. रेमेडी इथंच संपते, पण शुक्रवारची ही छोटीशी सत्तावीस सेकंदाची रेमेडी तुम्हाला राजा बनवल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला श्रीमंत बनवल्याशिवाय राहणार नाही. या सगळ्या रेमेडी ज्या मी सत्तावीस सेकंदाच्या आजपर्यंत सांगितल्या त्या लिहून ठेवा. ज्या ज्या वारी तुमच्या लक्षात येईल त्या त्या वारी करा. याला काही भांडवल नाहीये, याला फक्त स्वतःचा वेळ द्यायचा आहे, तो पण सत्तावीस सेकंद. तर करून बघा. त्याचबरोबर आपले क्रिस्टल हे जबरदस्त काम करतात, त्यामुळं क्रिस्टल हे सगळ्यांजवळ हवेच हवे आहेत. आणि तुमच्यासाठी कमी दरामध्ये मी घेऊन येत असते ऑफरवर लाईव्ह. तर लाईव्ह आहे आपला ह्याचा क्रिस्टलचा सात तारखेला, तर सगळ्यांनी जॉईन व्हा आणि ज्यांचे ज्यांचे क्रिस्टल घ्यायचे राहिले असतील त्यांनी घ्या. कोणत्याही पैसे माझ्याकडे भरलेले आहेत आणि मी तुमच्यापर्यंत पोचले नाहीये असं काही झालं असेल तर हाय करून नंबरवरती घ्या. नंबरवरती घेताना आपला पत्ता आहे का, आपली रास आहे का, आपला पिनकोड नंबर आहे का, सगळा स्क्रीनशॉट आहे का, याची सगळी माहिती सांगा. कोणत्याही प्रकारे ओपन सक्सेसफुलचा स्क्रीनशॉट पाठवल्याशिवाय मी कोणतीही ऑर्डर देणार नाही. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला एवढे दिवस लागून सुद्धा तुमची अजून माहिती पूर्ण नसेल तर नंबर परत मागं पुढं होईल, त्याला मी जबाबदार नाही. नवीन काहीही खरेदी करत असाल तर लक्षात ठेवा, संपूर्ण माहिती देत चला. स्वतःचं नाव, पत्ता, ओपन स्क्रीनशॉट, तुम्हाला काय हवंय ते आणि त्याचाही स्क्रीनशॉट तुमच्याकडे असला तर ते, हे व्यवस्थित माहिती देत चला, म्हणजे काम भरभर होईल. कालच्यांना ज्यांचे ब्रेसलेट अजून ज्यांच्यापर्यंत मी पोचले नव्हते त्यांचे शंभर फोन, शंभर हाय, असलंच होतं, शेवट काय त्याचा ते माहीतच नव्हतं मला. तर असलं काहीही करू नका. प्रत्येकाचा शेवटचा मेसेज हा माझा माहितीचाच मेसेज असला पाहिजे, म्हणजे काम होईल. तुमचं प्रेम माझ्यावर भरपूर आहे, परमेश्वराचं प्रेम माझ्यावर भरपूर आहे, त्यामुळं काम आहे तर काम आहे ते करण्यासाठी तुम्ही लोकांनी साथ दिली पाहिजे. श्रद्धा, सबुरी, कष्ट, त्याचबरोबर ताईला साथ देणे या सुद्धा गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत, तर तुमच्यापर्यंत प्रोडक्ट्स वेळेत पोहोचतील. तर आणि एक बोलण्याची पद्धत, थोडीशी बोलण्याची पद्धत काही लोकांनी बदलली तर आनंदानं माझाही दिवस जाईल आणि आनंदानं मी तुम्हाला रेकीसुद्धा देईन. तर या काही छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा. ही सत्तावीस सेकंदाची रेमेडी तुम्हाला कशी वाटली हे जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओवर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.